लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, आज आमच्या अभंगला झोप का ग येत नाही. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिबुताई, परसात वेलीवर झोपल्यात जाई जुई, मीठ पापण्या डोळ्याच्या, मीठ पापण्या डोळ्याच्या गातो तुला मी अंगाई, मीठ पापण्या डोळ्यांच्या गातो तुला मी अंगाई. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, आज माझ्या अभंगला झोप का ग येत नाही. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.